दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात सध्या गुन्हेगारीने डोकं वर काढले, यात चोरीचे प्रमाण चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर पंचवटी पोलिसांनी चोरी गेलेला मुद्देमाल फिर्यादी यांना हस्तांतरित केलाय. दिनांक सोळा मार्च रोजी पंचवटी police स्टेशन येथे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या हस्ते फिर्यादींना हा मुद्देमाल हस्तांतरित करण्यात आलाय. यावेळी आमदार राहुल ढिकले यांनी फिर्यादींना मुद्देमाल हस्तांतरित कार्यक्रम असल्याचे कळल्यावर सुखद धक्का बसला असल्याचे म्हणत पोलिसांचे कौतुक केले.
मुद्देमाल आपल्याला परत द्यायचा आहे आणि त्याचा कार्यक्रम घ्यायचा आहे, तर मला खरं तर सुखद धक्का बसला. कारण आत्तापर्यंत मला असं वाटायचं मोबाईल गेला तर गेला आणि तो काही परत मिळत नाही. गाड्या एक वेळ सापडतात, परंतु मोबाईल कधी सापडत नाही, सोनं कधीच लवकर सापडत नाही. परंतु आणि वाटलं होतं की एक दोन चार मोबाईल असतील, काहीतरी अंगठी वगैरे असेल आणि एखादी गाडी असेल, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात मुद्देमाल हा परत मिळवणं आणि तो जनतेला देणं हे खरंच कौतुकास्पद बाब आहे. आत्ता चव्हाण सरांनी सांगितलं की कडसाहेब इथे आले आणि आमचा थोडा लोड कमी झाला. सर, बहुतेक त्यांची कार्यक्षमता बघूनच त्यांना डबल राष्ट्रपती पदक मिळालं आहे आणि डबल राष्ट्रपती पदक मिळालं म्हणून त्यांच्याकडूनही जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत ते पूर्ण करतायत. आणि ते आल्यापासून पंचवटी पण आमची एकदम शांत होऊन गेली आहे आणि एक कायदा आणि सुव्यवस्था याचा एक चांगला मिलाप इथं बसलेला आमचे सर्व पत्रकार बंधू इथं आहेत, ते रोज इथे रिपोर्टिंग घेत असतात आणि त्यांच्याकडून रिव्ह्यू घेतल्यावर एक समाधानकारक रिव्ह्यू इथे बघायला मिळतो. आपल्याला माहिती आहे की जुने लोक म्हणायचे की police स्टेशन, कोर्ट आणि हॉस्पिटलची पायरी कधी चढू नये, आणि आत्तापर्यंत आपल्याला तेच वाटायचं. पण आत्ता लोक जेव्हा जनता येते तेव्हा ती एका हक्काने आणि अधिकाराने police स्टेशनला सांगायला येते, तक्रार द्यायला येते की आम्हाला आमचा मुद्देमाल मिळाला पाहिजे, आणि तक्रार देऊनही परत समाधानाने आपला मुद्देमाल परत घ्यायला येते. हे जे उदाहरण आहे हे मला वाटतं पंचवटी police स्टेशनमध्येच आहे. आणि त्याच्यामुळे जे कडसाहेबांनी कामगिरी केली आहे आणि त्यांच्या सर्व टीमनी कामगिरी केली आहे त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. खरं तर पुढारी आणि पोलिसांमध्ये जे आहे ते त्यांचं काम जे आहे ते विधान भवनात त्यांच्यावर टीका करणं असं बरंचसं लोकप्रतिनिधींचं काम असतं, कारण चुका दाखवून देणं असं केलं तर तिथं कुठेतरी बोलायला जागा असते, परंतु इथं बोलायला साहेबांनी जागाच ठेवली नाही.
तसेच यावेळी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
जसं आता कड साहेबांनी सांगितलं की मागच्या एक महिन्यापूर्वी कार्यक्रम झाला होता आणि हा त्याच्यानंतर बरोबर एक महिन्यामध्येच हा दुसरा कार्यक्रम होतोय. आणि यावेळेस तर मोबाईलची संख्या दुप्पट तिप्पट म्हणजे जवळपास शंभरच्या घरात गेलेली आहे. म्हणजे मोबाईल हरवतो हे सगळ्यांना माहिती आहे, पण हरवलेला मोबाईल सापडतो हे कड साहेबांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे. म्हणजे आता पण कुणाचा विश्वास बसत नव्हता की एकदा मोबाईल गेला की तो परत सापडेल, पण तो सापडू शकतो आणि मोठ्या संख्येनं देखील सापडू शकतो हे देखील कड साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या टीमनी सिद्ध केलेलं आहे. त्याबद्दल खरोखर त्यांचं मनापासून आपण अभिनंदन केलं पाहिजे. आणि दुसरं आणखी एक मला सांगायला म्हणजे आनंद वाटतो आणि समाधान वाटतं की कड साहेब आल्यापासून मी फक्त आतापर्यंत पंचवटीला दोनदा चालू आहे. ती पहिली वेळ म्हणजे तो पहिला मुद्देमाल वाटपाचा कार्यक्रम आणि हा दुसरा देखील मुद्देमाल वाटपाचा कार्यक्रम. म्हणजे कुठल्याही लॉ अँड ऑर्डर झाला आणि व्हिजिटला वरिष्ठ आले किंवा एखादा गंभीर गुन्हा घडला आणि व्हिजिटला वरिष्ठ आले असं झालेलं नाही. म्हणजे ते आल्यापासून आम्हाला कमीत कमी फोन येतात आणि कमीत कमी वेळेस इथे यावं लागतं, त्यामुळे आम्हाला देखील शांतपणे झोप सध्या मिळते. त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मी
आमदार साहेब, आम्हाला सांगायला आनंद होईल की आम्ही मागचा कार्यक्रम पंधरा फेब्रुवारीला घेतला होता आणि आज आम आम्ही हा कार्यक्रम आज सोळा मार्चला घेत आहोत. आज आम्ही जवळजवळ एकूण चोवीस लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही एकशे आठ जे आमचे तक्रारदार आहेत त्यांना परत करत आहोत. यामध्ये शंभर मोबाईल्स आहेत, नंतर साडेचार तोळ्याचे दागिने आहेत आणि सहा आठ गाड्यांचे आठ गाड्या आम्ही हस्तांतरण करत आहोत. पोलिसांबद्दल एक विश्वास निर्माण व्हावा, हा मुद्देमाल चोरी गेला किंवा कुठं मिसप्लेस झाला तर लोकांना शाश्वती वाटत नाही की आपला मुद्देमाल परत मिळेल का नाही याची. पण आमच्या police स्टेशनचे मंगेश काकुळते आणि police नाय police कॉन्स्टेबल श्रीकांत साळवे, त्याचबरोबर टी ए डब्ल्यूच्या पी एस I Neha Suryavanshi आणि त्यांच्या टीमने हे कष्ट घेतलेले आहेत. आम्ही तर नुसते नावालाच असतो अधिकारी, पण हे खरे कष्ट त्यांचे आहेत. आणि त्यात मुद्देमालचे आमचे घारे आणि हवालदार साहेब यांचं हे काम आहे. डी बी पथकाने डिटेक्शन केलेलं आहे. तर ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं मी आपल्या वतीने स्वागत अभिनंदन करतो. आणि
दरम्यान यावेळी वीस लाख एक हजार नऊशे आठ रुपये किमतीचा मुद्देमाल फिर्यादींना हस्तांतरित करण्यात आलाय. फिर्यादींनी देखील चोरी गेलेल्या वस्तू परत मिळाल्याने त्यांनी समाधान व्यक्त करत police खात्याचे आभार मानले.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, police निरीक्षक नंदन बगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी police ठाण्याकडील चौकी अधिकारी, अंमलदार, गुन्हे शोध पथक, कारकून, एटीसी पथक यांनी पार पाडली. भावेश बागुल, दक्ष न्यूज, पंचवटी, nashik.